नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण झिरो ते तीन महिने बाळाच्या बेबी बेबी फ्रॉकचे कटिंग पाहणार आहे. बेबी फ्रॉकचे कटिंग मी तुम्हाला वरती स्क्रीनवरती देते, त्याप्रमाणे आपण कटिंग करणार आहे. त्यासाठी मी बाळाचे आधी माप घेते. माप कसे घ्यायचे हे मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण उंचीचे माप घ्यायचे. उंची आपली पंधरा इंच आहे, पंधरा इंच आहे. छातीचं माप याप्रमाणे घ्यायचं आहे. छाती आपली दहा इंच आहे. पुढचा गळा आपला तीन इंचाचा आहे. मुंडा आपला साडेचार इंचाचा आहे. आणि शोल्डरचं माप घेताना शोल्डर दोन्हीही एकत्र करून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डर सात इंचाचा आहे. याप्रमाणे आपण मापे घ्यायचे आहे. आता आपण मापे टाकायला सुरुवात करूया. आता आपण सर्वप्रथम उंची टाकून घेणार आहे. उंची आपली पंधरा इंच होती, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे आणि सोळा इंच आपण उंची घेतलेली आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकून घेऊया. शोल्डर आपली सात इंच होती, सातच्या निम्म साडेतीन इंच होतात. साडेतीन इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. मुंडा आपला साडेचार होता, साडेचार वरती आपण मार्किंग करून घ्यायची आहे. ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. हे आपण चार पदर फोल्ड केलेले आहेत, म्हणजे आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपला एकत्रच कटिंग होईल यासाठी आपण हे चार पदर फोल्ड केले. ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. आता आपण इथून एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया या साईडने. आता एक इंच आपण बाहेरच्या साईडला घ्यायचं आहे आणि ही तिरकी रेष जॉईन करून घ्यायची आहे. तिरकी रेष जॉईन करून झालेली आहे. आता आपण गळ्यासाठी माप टाकूया. गळा आपला दोन इंचावरती ठेवायचा आहे. दोन इंचावरती गळ्याच्या साईडने बंद बाजूच्या साईडने करायचा आहे. पुढचा गळा आपण दोन इंचाचा ठेवणार आहे. दोन इंचावरती मार्किंग करायची आणि मागचा गळा आपण एक इंचाचा ठेवणार आहे. इथून आपण गोलाकार शेप देऊन घेऊया.
आता आपली छाती दहा इंच होती, दहा इंचच्या निम्मे पाच इंच, पाच इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि पुढे एक इंच आपण लूजिंगसाठी देणार आहे. आता आपण इथून मुंड्याचा शेप देऊन घेऊया. इथून अर्धा इंच घ्यायचा आहे आणि मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि हा पुढील मुंड्याचा शेप, दोन्ही मुंड्याचा शेप एकच असला तरी चालेल, कारण आपलं बाळ खूप लहान आहे, त्यामुळे एकच मुंड्याचा शेप दिला तरीही चालेल. आता बॉटम आपण ही लाईन स्ट्रेट ड्रॉ करून घेऊया या पद्धतीने खाली. आता एक इंच आपण या साईडला बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे आणि ही लाईन आपण इथून इथे ड्रॉ करायची आहे तिरकी. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही दोन इंच किंवा दीड दीड इंच सुद्धा घेऊ शकता. आणि इथून आपण एक इंच किंवा अर्धा इंच वरती यायचं आहे आणि राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे आपलं कटिंग झालेलं आहे, मार्किंग करून झाले. आता आपण कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपण बॅकचा मुंडा कट करून घेऊया. बॅकचा गळा कट केलेला आहे. आता आपण एक पार्ट जॉईन आहे ते ओपन करूया. या पद्धतीने आपलं दिसत आहे. एक पार्ट आपण बाजूला काढून ठेवूया, म्हणजे हे बॅक पार्ट असेल आणि आपण फ्रंटचा गळा आणि फ्रंटचं कट देऊन घेऊया.
गळा कट झालेला आहे. आता सेंटरमधून आपण कट देऊन घेऊया. आता हे ओपन करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे रेडी दिसत आहे आणि हा आपला बॅक पार्ट आहे. याप्रमाणे आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दिसत आहे. आता कटिंगचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. स्टिचिंगच्या पार्टकडे आपण जाऊया. आपण एक इंचाची क्रॉसपट्टी कापून घेतलेली आहे. त्याला या पद्धतीने आपण फोल्ड करून गळ्या गळ्यासाठी गळापट्टी तयार करून घेणार आहे. आता गळ्याला गळापट्टी आपण गळ्याला जॉईन करून घेऊया. आता ही गळापट्टी आपण आतल्या साईडने फोल्ड करून घेऊया. या पद्धतीने आपली गळापट्टी जॉईन झालेली आहे. याच पद्धतीने आपण मुंड्यालाही जॉईन करून घेणार आहे. मी मुंड्याला पट्टी जॉईन करून तुम्हाला फायनल लुक दाखवते. याप्रमाणे आपली पट्टी जॉईन करून झालेली आहे. हे याप्रमाणे आपली फिनिशिंग दिसत आहे. आता आपण फ्रंटच्या पार्टलाही सेम याच पद्धतीने करून घेणार आहे. आता या पद्धतीने आपली फ्रंटलाही गळापट्टी जॉईन करून झालेली आहे. गळ्याला आणि मुंड्याला दोन्हीलाही जॉईन करून झाले आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. त्यासाठी आपण बॅक पार्ट घेऊया. बॅक पार्ट वरती फ्रंट पार्ट ठेवून घेऊया.
आता आपण बटनपट्टी आणि काचपट्टी करणार आहे. बटनपट्टीसाठी आपण दोन इंच दोन इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे आणि काचपट्टीसाठी तीन इंच रुंदीची पट्टी कापून घेतलेली आहे. आणि उंची ही आपली ये इथून येते त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा एक्स्ट्राची ठेवायची आहे. इथे आपली तेरा इंच उंचीची येते, म्हणजे आपण चौदा इंच उंचीच्या पट्ट्या दोन कापून घेतलेल्या आहेत. आता बटनपट्टी आणि काचपट्टी करून घेऊया. बटनपट्टी आणि काचपट्टी बनवायच्या आधी खालच्या साईडने आपण फोल्ड मारून घेऊया. या पद्धतीने आपण फोल्ड मारायचा आहे. या पद्धतीने आपला फोल्ड मारून झालेला आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला फोल्ड मारून घ्यायचा आहे. आता आपला फोल्ड मारून झालेला आहे. आता आपण बटनपट्टी करून घेऊया. बटनपट्टीसाठी सर्वप्रथम थोडंसं वरच्या साईडने फोल्ड करून घेऊया आणि इथे जॉईन करून घेऊया या पट्टीला. खालच्या साईडने पण आपण थोडीशी कमी करून फोल्ड करून घेऊया पट्टी. आता पट्टीला आपण आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपली बटन पट्टी रेडी झाली आहे. आपण काचपट्टी करून घेऊया. आता आपली बटन पट्टी आणि काचपट्टी रेडी करून झालेली आहे. आता आपण ही समोसा पट्टीची लेस आणलेली आहे, ती लेस लावून घेऊया. मी कॉन्ट्रास्ट कलरची लेस आणलेली आहे. जर तुम्हाला दुसरी हवी असेल तर तुम्ही दुसरीही लावू शकता. या पद्धतीने आपण ही गळ्याच्या साईडने आणि इथून लेस लावून घेऊया. मी लेस लावून तुम्हाला दाखवते. लेस लावून झालेले आहे. गळ्याला आणि मुंडाला आपण लेस लावलेले आहे. या पद्धतीने आपल्याला दिसत आहे. आता आपण साईडची शिलाई मारून घेऊया.
ची शिलाई आपली मारून झाली. या पद्धतीने आपल्याला फ्रॉकचा लुक दिसत आहे. आपण बटनपट्टी आणि काचपट्टीला बटनपट्टी आणि काचपट्टी करून घेऊन तुम्हाला फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. हा आहे फ्रॉकचा फायनल लुक. याला आपण बटन आणि काच करून घेतलेले आहे आणि समोसा पट्टी लावलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.